नागठाणे माध्यमिक विद्यालयामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन व खेळाडूंचा सत्कार कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला पलुस तालुका समन्वय समितीचे अध्यक्ष महेंद्र अप्पा लाड, सरपंच माधुरी जोशी, संस्थापक भगवान शिंदे, सतीश पाटील, लक्ष्मण शिंदे, अशोक पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात महेंद्र अप्पा लाड यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ मंजुषा पवार यांना तालुकास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल महेंद्र अप्पा लाड यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. तसंच विद्यालयातील कराटे या खेळातील यशस्वी खेळाडू व कराटे शिक्षक मौलाली मुल्ला यांचा सत्कार संपन्न झाला. या संमेलनाला मंगला येडेकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. विद्यालयाचा अहवाल वाचन सौ जैन यांनी तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शहाजी कापसे व प्राध्यापक विजय लोहार यांनी केलं. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर केले. त्यांच्याकडून नाटक, पोवाडे, लावणी, भक्तिगीतं इत्यादींचं सादरीकरण करण्यात आलं. आभार प्रदर्शन सौ हजारो यांनी केलं.